ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांना वंदन करून देवाचे वास्तव्य कोठे आहे, देवाचे वास्तव्य कोठे आहे हे रामायणातील प्रसंग आहे. वाल्मिक ऋषींनी रामायणाची रचना केली. त्या वाल्मिक ऋषींना मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्रांनी मी कुठे राहू असा प्रश्न वाल्मिक ऋषींना विचारला. त्यावेळेला वाल्मिक ऋषी म्हणतात, हे भगवंता, हे प्रभू रामचंद्रा, आपण कुठे नाहीत, पण भक्तांना मोठेपणा देण्याचा आपला स्वभाव आहे. तरी पण मी आपणास आपण कोठे वास्तव्यास राहावे अशी चौदा जी घरे आहेत, जी ठिकाणे आहेत, ते मी आपणास सांगतो, त्या ठिकाणी आपण राहावे. वाल्मिक ऋषी म्हणतात, हे रामचंद्र, ज्यांचे कान समुद्रासारखे आहेत, ज्यांचे कान समुद्रासारखे आहेत, त्या कानामध्ये प्रवेश करणारी कथारूपी नदी सतत वाहत असताना ती कधीही भरत नाही, तसे ज्यांचे कान भगवान शिवशंकर किंवा देवी देवतांची कथा ऐकून कधीही तृप्त होत नाहीत, त्या व्यक्तींचे हृदय आपण आपले घर समजावे. नंबर दोन, ज्यांचे डोळे चातक पक्षासारखे आपल्या दर्शनाची इच्छा करतात. चातक पक्षी हा समुद्र आणि नद्यांच्या पाण्याला पाहत नाही. एका पावसाच्या बिंदूनं तो सुखी होतो. एक पावसाचा थेंब जरी पडला त्यामुळे तो सुखी होतो. तदत त्याला आपल्या स्वरूपाचा थोडासा लाभ झाला तर संतुष्ट होतो. त्यांच्या हृदयरूपी घरात आपण माता सीता आणि लक्ष्मणासह सुखाने रहा. नंबर तीन, ज्यांची जिव्हा आपल्या विमल यशरूपी मानस सरोवरांची हंसिनी आहे आणि जी आपल्या गुणरूपी मोतियास ग्रहण करते, त्यांच्या हृदयात आपण वास करावा. नंबर चार, ज्यांचे नाक आपल्या पवित्र प्रसादांचा सुगंध घेते, जे प्रथम आपणास अर्पण करून नंतर भोजन करतात, प्रभूचा प्रसाद म्हणून वस्त्रभूषणे धारण करतात, जे गुरु दैवता ब्राह्मण यांना पाहिल्याबरोबर नतमस्तक होतात, प्रेमाने विनय प्रगट करतात, जे आपल्या हातांनी आपली पूजा करतात, त्यांचे पाय, ज्यांचे पाय रामतीर्थास जातात, हे रामप्रभू, त्यांच्या मनात आपण निवास करावा. नंबर पाच, जे नित्य राम मंत्र जपतात, सर्व कुटुंबाबरोबर आपली सेवा करतात, जे अनेक तर्पण करतात, होम करतात, जे ब्राह्मणांना भोजन देऊन दान करतात, जे आपल्यापेक्षा गुरूंना मानतात व त्यांची सेवा करतात, हे सर्व करून प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणावर प्रेम राहावे अशी मागणी करतात, त्यांच्या मनमंदिरात सीता व आपण दोन रघुवंश कुमारांनी वास करावा. नंबर सहा, ज्यांच्या हृदयात काम, क्रोध, मान, मद, मोह, लोभ, क्षोभ, आसक्ती, द्रोह, कपट, दंभ, माया नाही, हे रघुनाथ, त्यांच्या हृदयामध्ये आपण वास करावा. नंबर सात, जे सर्वांचे प्रिय आणि सर्वांचे हित करणारे, ज्यांना सुख दुःख निंदा स्तुती समान वाटते, जे विचार करून सत्य व प्रिय बोलतात, जे जागेपणी झोपेत आपणासच शरण जातात, आपणास सोडून ज्यांना अन्य गती नाही, त्यांच्या हृदयामध्ये आपण वास करावा. नंबर आठ, जो परस्त्रीला माता समजतो, परधनास विष समजतो, जो दुसऱ्याची संपत्ती पाहून सुखी होतो व दुसऱ्याचे दुःख पाहून दुःखी होतो, हे राम, आपण ज्यांना प्राणापेक्षा प्रिय आहात त्यांचे हृदय म्हणजे आपले सुंदर घर होय. नंबर नऊ, हे रामप्रभू, ज्यांचे सखा माता पिता आणि गुरु सर्व काही आपण आहात त्यांच्या मनमंदिरात सीतेसह आपण दोन्ही भावांनी वास्तव्य करावे. नंबर दहा, जे अवगुणांचा त्याग करतात, जे गुणाग्रही आहेत, जे गायी ब्राह्मणा करता संकट सहन करतात, ज्यांची गणना नीती निपुण अशी आहे, त्यांच्या मनामध्ये आपण निवास करावा. जे चांगले झाले तर आपणास श्रेय देतात, वाईट झाले आपलेच दोष समजतात, ज्यांना कोणत्याही बाबतीत आपलाच विश्वास आहे, हे रामप्रभू, त्यांच्या हृदयात आपण जानकीसह वास करावा. नंबर बारा, जे जातपात, धर्म, मोठेपण, आपले कुटुंब आणि घर यांचा मनातून त्याग करून आपल्यावर प्रेम करतात, त्यांच्या हृदयात आपण माता जानकी आणि आपले बंधू लक्ष्मणासह वास करावा. नंबर तेरा, ज्यांना स्वर्ग, नरक, मुक्ती एकसारखे आहेत, जो सर्व जागी आपणास धनुष्यधारी रूपाने पाहतो, जो मन वाचा कायेने आपली सेवा करतो, त्यांच्या हृदयामध्ये आपण वास करावा. आणि शेवटचे नंबर म्हणजे चौदा, प्रभू ज्याला कधीच काही नको आहे, जो आसक्तिरहित होऊन आपल्यावर प्रेम करतो, त्यांच्या हृदयामध्ये आपण माता जानकी आणि लक्ष्मणासह निरंतर राहावा.
तसे जो वाल्मिक ऋषींनी भगवंतांना राहण्याचा चौदा घरांचा जो अनुग्रह सांगितला आहे, त्यामध्ये माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये ही भर टाकलेली आहे. सती आणि सत्पुरुष दानशील याज्ञिक तपस्वी अलोलिक संन्यासी जो. सोळाव्या अध्यायामध्ये ओवी क्रमांक चारशे दोन, का भक्तहन महात्मे ये माझी निजाची धामे निर्वाळिली होम धर्मे श्रोतादिकी. सोळाव्या अध्यायामध्ये चारशे तीन यांचा अर्थ असा आहे, पतिव्रता, सत्पुरुष, वानशील पुरुष, याज्ञिक, लोकोत्तर तपस्वी व संन्यासी अथवा भक्त आणि महात्मे ही माझी स्वतःची घरे श्रोताधिक यज्ञक्रियांनी शुद्ध झालेली असतात. जे मला मिळाले त्याची पुनरावृत्ती म्हणजेच जन्ममरण संपले असून ते सुद्धा जे कोणी असे संत मुनी आहेत ते माझेच धाम आहेत असे भगवंत ऋषींना सांगत असून परत माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या आठव्या अध्यायामध्ये ओवी क्रमांक दोनशे तीन मध्ये असे सांगितलेले आहे, ते माझे परमधाम साचोकारे निजधाम, ते अंतुवट तुझ वर्म दावी जतासे. मी भक्तांच्या हृदयामध्ये आहे. देव भक्त जो आहे दोघांचा संगम आहे. देव भक्तानी नाम कथा त्रिवेणी संगम. जिथे भगवंताचे नाम संकीर्तन चालेल तिथे भगवंत आवर्जून उपस्थित राहणार. म्हणून बाबांनो, आपल्या हृदयामध्ये जर भगवंताचा निवास राहावा असे आपणास वाटत असेल तर आपण भगवंताचे नाम संकीर्तन करा. श्री राम जय राम जय जय राम. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.